मित्रांनो, एक खास गोष्ट आज तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे आमच्या अनेक प्रेक्षकांनी कमेंटमध्ये आम्हाला असं सुचवलं की विश्लेषण तर छान होतंय, मात्र या राजकारण्यांची तोंड दाखवू नका, बघवत नाही तो. त्यामुळे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आम्ही एक प्रयोग करून बघतोय. आज ज्यांच्यावर आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे त्यांचे फोटो किंवा व्हिडिओ आम्ही आज दाखवणार नाही, तर आम्ही आपल्या देशाचा अभिमान असलेला आपला तिरंगा फडकवणार आहोत. ही कल्पना जर तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आपापल्या मतदारसंघामध्ये जनतेची कामं करण्यासाठी, विकास करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे किंवा राज्य सरकारतर्फे खासदार आणि आमदार यांना ठराविक निधी दिला जातो. या निधीचा वापर खासदार आणि आमदार यांनी आपल्या मतदारसंघामध्ये रस्ते, पथदिवे, जॉगिंग ट्रॅक्स, खेळांची मैदाने, वाचनालय या कामांसाठी वापरत जनतेचा सर्वांगीण विकास साधावा अशी अपेक्षा असते. अनेक आमदार आणि खासदार या निधीचा व्यवस्थित वापर करतात देखील, मात्र अनेक आमदार आणि खासदार या निधीचा अजिबातच वापर करत नाहीत आणि हा निधी केंद्र सरकारला किंवा राज्य सरकारला त्यांची टर्म पूर्ण झाली की परत करण्यात येतो. मग आमदार किंवा खासदार यांचा हा निधी जर सरकारला परत करण्यात येत असेल तर हे आमदार आणि खासदार कुठल्या तोंडानं लोकांना सांगतात की आम्ही विकास केलेला आहे, गेल्या 5 वर्षात आम्ही काय काम केलंय ते बघा आणि मग आम्हाला मतदान करा. जनता सुद्धा अशा नेत्यांच्या भूलथापांना बळी पडते. पुन्हा याच नेत्यांना मतदान होतं आणि हेच निवडून येतात, परत यांना निधी मिळतो आणि तो निधी परत सरकारकडे वापस केला जातो. असेच 2 खासदार आहेत ज्यांचा बऱ्यापैकी निधी केंद्र सरकारला परत गेलेला आहे 2019 ते 2024 या कालावधीतला. आता हे 2 खासदार कोण, तर एक आहेत अमोल कोल्हे आणि दुसऱ्या आहेत सुप्रिया सुळे. इतर खासदारांप्रमाणेच या दोघांना देखील आपल्या मतदारसंघामध्ये जनतेची कामं करण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी निधी दिलेला होता. मात्र या दोघांना दिलेला निधी परत गेलेला आहे. म्हणजेच काय, यांनी कामच केलेली नाहीयेत. सुप्रिया सुळे यांना मिळालेल्या निधीपैकी 68% निधी हा केंद्राकडे परत गेलेला आहे, तर अमोल कोल्हे यांना मिळालेल्या निधीपैकी 80% निधी केंद्र सरकारकडे परत गेलेला आहे. याचाच दुसरा अर्थ काढायचा असेल तर सुप्रिया सुळे यांनी 68% निधी वाया घालवला आणि अमोल कोल्हे यांनी 80% निधी वाया घालवला. हो, वायाच घालवला. 5 वर्षांसाठी तुम्हाला जो निधी मिळालेला असतो त्यातून तुम्ही जनतेची कामं करणं अपेक्षित असतं, मात्र तुम्ही ती केलेली नाहीये, त्यामुळे हा निधी वाया गेला. आता तुम्ही म्हणाल की इतर खासदारांचा निधी सुद्धा परत जातोच की, मग तुम्हाला ही 2 नावच का दिसली असतील? तर त्याचं कारणही तितकंच स्पष्ट आहे मित्रांनो. इतर खासदार या दोघांप्रमाणे संसद रत्न हा पुरस्कार विकत घेऊन मिरवत नाहीत. संसद रत्न हा पुरस्कार या दोघांनी कसा विकत घेतला असेल यावरचा आमचा एक व्हिडिओ या अगोदरच आम्ही आमच्या चॅनलवर टाकलेला आहे, एकदा व्हिजिट द्या, आणि तो व्हिडिओ नक्की बघून घ्या, म्हणजे तुमची सुद्धा खात्री पटेल की पुरस्कार विकत घेऊन ही लोक कशी मिरवतायत. अमोल कोल्हे यांचा शिरूर मतदारसंघासाठी मिळालेला 80% निधी केंद्र सरकारकडे परत गेलेला आहे. मग शिरूर मतदारसंघात गेल्या 5 वर्षांमध्ये अमोल कोल्हे यांनी काय काम केलंय? Pune Nashik highway, Pune Mumbai highway ही कामं जर अमोल कोल्हे दाखवत असतील तर त्याचं श्रेय नितीन गडकरींना द्या हो, कारण यांचा निधी तर परत गेलाय ना 80%. सुप्रिया सुळे मतदारसंघामध्ये सध्या फिरतायत आणि मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांना सांगतायत की मी गेल्या 5 वर्षात काय काम केलंय तुम्हाला माहिती आहे ना, मग मला निवडून द्या यावेळेस पुन्हा. अहो 68% निधी तुमचा परत गेलेला आहे, वर तुम्ही म्हणताय मी काम केलंय म्हणून, अहो दाखवा ना काय काम केलंय ते. मित्रांनो, baramati किंवा शिरूर मतदारसंघात जर तुम्ही असाल, आमचा हा व्हिडिओ बघत असाल तर कृपया आम्हाला कळवा हो की खरंच यांचा निधी यांनी वापरला आहे का. सुप्रिया सुळे यांनी baramati मध्ये 32% निधी कुठे वापरला आणि शिरूर मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांनी त्यांचा 20% निधी कुठे वापरला. मित्रांनो, यांच्या निधीतून झालेली कामं जर तुम्हाला माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून लिहा, जगाला कळू द्या ना यांनी खरंच काम केलंय का नाही केलंय. अर्थात निधी परत गेलेला आहे याचाच अर्थ असा आहे की यांनी काहीही कामं केलेली नाहीयेत. त्यामुळे 4 जूनला EVMच्या नावाने रडारड करण्याची तयारी आत्तापासूनच सुरू करायला हवी या लोकांनी. तशी त्यांनी ती ऑलरेडी सुरू केलेलीच आहे. आता मुद्दा निघालाय ना EVMचा, काळजी करू नका मित्रांनो, आजच आम्ही EVMवर एक असा व्हिडिओ सादर करणार आहोत जो सगळ्यांचे डोळे उघडेल आणि लोकांच्या लक्षात येईल EVM hack होतं की नाही, आणि तो व्हिडिओ आजच येणार आहे. तेव्हा पुन्हा एकदा विनंती करतो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही हे जे काम करत आहोत हे केवळ तुमच्यासाठी करत आहोत. जाता जाता एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे मतदान नक्की करा. मतदानाच्या दिवशी पिकनिक मनवू नका, मतदानालाच जा. आणि हो, मतदान कोणाला करायचं हे तुम्ही ठरवा. मात्र 4 जूनला आपल्या देशातल्या देशवासियांना आनंद होणार आहे की पाकिस्तान्यांना, चीन्यांना आनंद होणार आहे हे लक्षात घेऊन मतदान करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर पण करा. राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.